औरंगजेबाचा तुमचा काय संबंध, असा सवाल मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अबू आझमी यांना उपस्थित केलाय. कशाला त्याला मानतो, निवडून येतो महाराष्ट्रात, आला उत्तर प्रदेशामधून, स्तुती करतो औरंगजेबाची, आईचं बधीर डोक्याचं, अशी जहरी टीका मनोज जरांगे पाटील यांनी अबू आझमी यांच्यावर केली आहे.
ये इतना बड़ी घटना होके महाराष्ट्र के नेता पूरे लोगों की दिशा भी भूल कर रहे हैं और सदन में भी हंगामा जो चल रहा है, उसमें क्या कहेंगे?
नाही, मी पहिल्यांदा प्रखर सांगितलं होतं ना, आपण आता प्रखर सांगतो, आपण कधी बदलत नसतो शब्द. विनाकारण मुस्लिम बांधवांनी कुणाची स्तुती करू नये. विनाकारण. मी त्याच वेळेस सांगितलं होतं, तुम्ही आमच्या देवदेवतांना नाव ठेवू नका आणि महिलांना त्रास देऊ नका, तुमचं कुणी वाकडं करू शकत नाही. ती औरंगजेब कुठून आला आणि तुम्हाला काय करायचं त्याचं? ज्याने स्वतःचे भाव तेच मारून टाकलेले म्हणून त्यांनी क्रूर हत्या केलेला, आणि त्याची माया करून तुम्हाला काय घेणं पडलं? हा ठीक आहे, तुमचं पैगंबर साहेबांबद्दलचं वेगळं मत असतं ते ठीक, तुमचा देव तुमच्या ठिकाणी, आमचा देव आमच्या ठिकाणी. तुम्हाला तुमच्या धर्माचा गर्व असला पाहिजे, स्वाभिमान असला पाहिजे मुस्लिम धर्माचा. त्यांना मी कट्टर हिंदू आहे, मला माझ्या धर्माचा स्वाभिमानी गर्व आहे. मी मौलानांना सुद्धा त्या त्यावेळेस सांगितलं होतं, आजही माझे तेच शब्द आहेत. कारण तुम्ही 2-3 गोष्टीपासून लांब जा ना, काय करू शकत नाही तुमचं कोणी, कोण काय करतं ते आम्ही बघू, पण तुम्ही नाही त्या ठिकाणी हात विनाकारण घातला नाही पाहिजे. ज्याला मानायची गरज नाही त्याला मानायचं. त्या औरंगजेबाचा आणि यांचा काय संबंध? कशाला त्याला मानतो? म्हणजे निवडून येतो महाराष्ट्रात, आला उत्तर प्रदेशात, स्तुती करतो औरंगजेबची. हे यायचं बधीर डोक्याचं काही घेणं आहे का? हा, तुम्ही मस्जिदीबद्दल बोलताय, ती आदरस्थानी आहे, कुराणाबद्दल बोलताय, आदरस्थानी आहे. कोणाच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असतो, आमच्या धर्माचा आम्हाला गर्व आहे, तुमच्या धर्माचा तुम्हाला असला पाहिजे. कुकडं तिसरीकडेच फांद्या फोडल्यावर कसं काय सुट्टी देईल कोण? औरंगजेबा स्तुती करण्यासारखं कामच नाही, पण त्याने आमचा राजा मारला, त्याची स्तुती करायची काय गरज आहे? कुराणाला तर मान्य नाही हिंसा करणं. आणि मग आता तो तर हिंसक आहे, तो तो कतली करीत होता, मंदिरं पाडित होता. छत्रपती शिवरायांनी कुठं मस्जिद पाडली? आम्हाला छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व मान्य पहिल्यापासून सांगतो. त्यांच्याही सैन्यात मुस्लिम होते, सगळ्या 18 पगड जातीचे लोक होते, ते हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. छत्रपतींना जे मान्य आहे हिंदुत्व ते आम्हाला मान्य आहे. पण ह्या काही मुस्लिमांनी विनाकारण ते काहीतरी उचकून देतात आणि मग इकडचे हिंदू काही सुरू करते. संधी दिली नाही पाहिजे बोलायला. ज्या ठिकाणी वाद होईल त्या ठिकाणी शब्द मुस्लिम बांधवांनी सुद्धा उच्चारले नाही पाहिजे, आणि जर नाही उच्चारले तर त्यांचं कोणी काही करू शकत नाही. कोणा तेवढी टप्पर बी नाही. ते चुकीचं पाऊल उचलणार, मग त्यांच्या बाजूने कोणी बोलू शकत नाही.